पांढरा शुभ्र, त्यावर छान घातलेला तडका, खोबरं किस, कोथिंबीर यांनी सजलेला हा कलरफुल नाश्ता. नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहे इन्स्टंट रवा ढोकळा, म्हणजे पटकन होणारा रवा ढोकळा. हा मुलांना डब्यात देण्यासाठी, सकाळी नाश्त्यासाठी खूप छान पर्याय आहे. पटकन होतो, कमी साहित्यात होतो, छान जाळीदार मऊसूद असा हा ढोकळा तयार होतो. सोबत शेंगदाण्याची चटणी सांगितलेली आहे, तर या ढोकळ्यासोबत ही शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते. तर हा जाळीदार मऊसूद ढोकळा कसा करायचा आणि याला साहित्य काय लागते, चला तर ते आपण पाहूया. याला लागणारे साहित्य, एका भांड्यामध्ये 2 वाट्या पाणी घ्यायचे. आता इथे सायट्रिक ॲसिड अर्धा चमचा घालून घ्यायचे. सायट्रिक ॲसिड म्हणजेच निंबू सत्व. 6 चमचे साखर आपल्याला इथे घालून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा मीठ घालून घ्यायचे. त्याच चमच्याने मोजून आपल्याला 4 चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. इथे 4 चमचे तेल टाकून झालेले आहे. आता मिक्सरच्या मदतीने आपल्याला हे साखर पाण्यामध्ये छान विरघळून घ्यायची आहे. तर पाणी छान साखर विरघळेपर्यंत आपल्याला फिरवत राहायचे आहे. तर आपली साखर आणि निंबूसत्व छान विरघळलेले आहे. तर इथे आपल्याला 2 वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तर आता रवा छान या पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तर रवा छान एकजीव झालेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला 3 मिनिट झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचे आहे. 3 मिनिटांनंतर आपले हे रव्याचे मिश्रण तयार आहे. रव्याने छान पाणी ओढलेले आहे. थोडे घट्टसर आपले असे हे ढोकळ्याचे बॅटर तयार झालेले आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असे परफेक्ट प्रमाणात आपले ढोकळ्याचे बॅटर इथे तयार आहेत. अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी बॅटरची आपल्याला हवी आहे. जास्त पातळही आपल्याला ढोकळ्याचे बॅटर नको. तर आता आपण ढोकळा प्लेटला तेल लावून घेणार आहे. ढोकळा प्लेटला आपले चांगले तेल लावून झालेले आहे आणि आपले कढईमध्ये आपण ढोकळा वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आधीच आपल्याला कढई आणि पाणी छान गरम करून घ्यायचे आहे. ढोकळा छान जाळीदार होण्यासाठी मी इथे अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. त्यात त्याच चमच्याने 2 चमचे मी पाणी टाकून घेतलेले आहे. आता पाण्यामध्ये छान हा सोडा विरघळून घ्यायचा आणि आता सोडा घातलेले हे पाणी आपल्याला या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे आहे.
खाण्याचा सोडा टाकल्याबरोबर लगेच हे बॅटर आपल्याला छान एकत्र करून घ्यायचे आहे, म्हणजे हा सोडा या बॅटरमध्ये छान एकजीव झाला पाहिजे. ढोकळा छान या बॅटरमध्ये एकजीव झाला की हे बॅटर छान फुलते. आता लगेच आपल्याला ढोकळ्याचे बॅटर प्लेटमध्ये टाकण्याची क्रिया पटपट करायची आहे, कारण हा सोडा बॅटरमध्ये छान ॲक्टिव्ह झालेला आहे. छान ॲक्टिव्ह झालेले हे ढोकळ्याचे बॅटर लगेच आपण कढईमध्ये ठेवले तर आपला ढोकळा छान फुलतो. लगेच ढोकळ्याच्या बॅटरवरती आपल्याला काश्मीरी लाल तिखट भुरभुरून घ्यायचे आहे. जर तुम्हाला काश्मीरी लाल तिखट आवडत नसेल तर तुम्ही हे लाल तिखट टाकणे स्किप केले तरीही चालेल. तर इथं लगेच ही प्लेट आपल्याला गरम केलेल्या कढईमध्ये ठेवून घ्यायची आहे. आता हा ढोकळा आपल्याला छान 12 मिनिटे वाफवून घ्यायचा आहे. पहिले 8 मिनिट आपल्याला हाय फ्लेमवर आणि बाकीचे 4 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवर हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तर 12 मिनिटांनंतर इथे आपला ढोकळा छान फुललेला आहे. ढोकळा दिसायला खूप छान दिसत आहे, पण ढोकळा झाला की नाही हे एका सुरीच्या मदतीने आपण पाहणार आहे. सुरीचे टोक हे बॅटरमध्ये असे टोचून घ्यायचे आहे, तर सुरीच्या टोकाला काहीच बॅटर लागले नाही, तर परफेक्ट असा ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. तर 5 मिनिटे या ढोकळ्याला आपल्याला असेच गरम कढईमध्ये झाकून ठेवायचे आहे. 5 मिनिटांनंतर ढोकळ्याची प्लेट आपल्याला गरम कढईमधून थंड होण्यासाठी बाहेर काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट ढोकळा आपल्याला बाहेर काढून छान थंड होऊ द्यायचा आहे. तर आता आपण ढोकळ्यावर टाकण्याच्या तडक्याची तयारी करू. एका गरम पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमच्यापेक्षा थोडेसे जिरे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की आपल्याला अर्धा चमचा इथे हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंग झाल्यानंतर आपल्याला 3 मिरच्यांचे तुकडे इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत आणि 1 चमचा आपल्याला इथे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ छान तेलात परतून घ्यायचे आहेत. तर तीळ छान परतून झाले. आता इथे आपल्या ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडका तयार आहे. तर हा झालेला तडका आपण ढोकळ्यावर टाकून घेऊ. तयार झालेला हा तडका संपूर्ण आपल्याला ढोकळ्यावर स्प्रेड करून घ्यायचा आहे. तडका हा ढोकळ्यावर छान स्प्रेड करून झालेला आहे. आता या ढोकळ्याच्या आपल्याला साईडा सुरीच्या साहाय्याने मोकळ्या करून घ्यायच्या आहे. ढोकळ्याच्या साईड छान मोकळ्या करून झाल्या की हव्या त्या आकाराचे आपल्याला इथे ढोकळ्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत.
इथे आपले हव्या त्या आकाराचे ढोकळ्याचे पीसेस तयार आहेत. तर एक मधातले पीस काढून पाहू की ढोकळा मधातून झाला की नाही. तर पहा, छान जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. या ढोकळ्याला आपण मधातून तोडून पाहू. तर या ढोकळ्यामध्ये छान जाळी आलेली आहे. दाबून पाहिला तर छान स्पंजी असा आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे. तर हा गरम गरम ढोकळा खाऊन पाहू. तर अत्यंत चवदार आणि परफेक्ट चवीचा असा ढोकळा इथे तयार आहे. आता चटणीची तयारी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 चमचा फुटाणे म्हणजेच दालवा घेतलेले आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, मिरच्या ह्या छान हाताने तोडून टाकलेल्या आहेत, आवडीनुसार कोथिंबीर, 1 चमचा साखर, अर्धा चमचा मीठ. शेंगदाणे ज्या वाटीने मोजून घेतले त्याच वाटीने 1 वाटी दही. आता याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे छान बारीक पेस्ट झालेली आहे. तर ही पेस्ट थोडी घट्ट आहे, त्यामुळे इथे ज्या वाटीने दही मोजून घेतले त्याच वाटीने 2 वाट्या इथे मी पाणी घालून घेणार आहे. तर पाण्याचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हिची छान बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. इथे शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर योग्य प्रमाणात आपल्याला जशी पातळ पाहिजे तेवढी चटणी इथे तयार झालेली आहे. आता हिला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तुम्हाला आवडत असल्यास या चटणीवर तुम्ही तडका देऊ शकता. ही चटणी ढोकळ्यासोबत तशीच खूप छान लागते. आता एका प्लेटमध्ये आपण ढोकळ्याचे पीसेस काढून घेऊ आणि सोबत ही शेंगदाण्याची चटणी वाढू. तर या चटणी आणि या ढोकळ्याचे कॉम्बिनेशन खूप छान लागते. नक्की ढोकळ्यासोबत ही चटणी करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. तर या सोप्या पद्धतीचा ढोकळा आणि चटणी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. तुम्हाला ही ढोकळा करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे आम्ही मनापासून आभारी आहे. हा ढोकळा आपण तोडून पाहू. छान मऊ लुसलुशीत स्पंजी असा ढोकळा झालेला आहे. आता या शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊन पाहू. एकदम स्वादिष्ट अशी चटणी आणि हा ढोकळा झालेला आहे. नक्की करून पहा रव्याचा ढोकळा. मुलांना डब्यात देण्यासाठी आणि नाश्त्यासाठी खूप छान पर्याय आहे. आणि व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील त्याही मला सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.